नमस्कार भावांनो, आपण निघाले पुण्यावरून. स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आता जस्ट छत्रपतीला जेवण केलं आहे. भिगवण पास करून हो काय या पंपात डिझेल टाकलो आता आपण. एसपीचा पंप आहे. डिझेल टाकून जस्ट निघाले. ही आपली गाडी. हे आता निघायचं आपल्याला. कालच्या ब्लॉगमध्ये बघितलं आपण, आपल्या गाडीचा प्रॉब्लेम झाला होता थोडा. जसं सावकाश सावकाश निघतोय आपण. थांबून तर काय उपयोग नाही. निघायचं लागणार आपल्याला, थांबून उपयोग नाही आपल्याला. गाडी आपली काय 40-45च्या वर जाईन आहे. आपल्या जोडीदाराची गाडी थांबली होती आपल्यासोबत जेवण करताना. जेवण त्याने आपल्यासोबत केलं. तुम्हाला एक सांगायचं आहे, तुमच्या आपल्या ओळखीच्या माणसातला जर कोण सापडला आपल्याला, आपण जर बाहेरगावी असलो, जर जोडीदार आपला ओळखीचा सापडला, आपण जर अडचणीमध्ये असलो, त्याने आपल्यासोबत थांबायला पाहिजे का त्याने आपल्याला निघून सोडून जायला पाहिजे? कमेंटमध्ये सांगा आपल्याला. त्यांनी काय केले, जेवण करेपर्यंत थांबलं आपल्यासोबत. जेवण जे केलं तिथून निघलो आपण, त्यांनी काय थांबलंच नाही आपल्याला. तरी त्याला सांगितलं. एक मिनिट भावांनो, थोडं जरा तिथून पुढं आलो आहे. आपल्या जोडीदाराची गाडी मगाशी बोललेलं, भाऊचा टायर फुटला. टायर फुटला भाऊचा. चालू आहे जॅक लावायला. ही आपली गाडी मेन रोडलाच आहे. आलोय पळसदेव पास करून पुढं. मगाशी बघितलं आपल्या जोडीदाराच्या गाडीचं टायर फुटलं होतं. टायर ते बसवलं, तिथून निघाले. जोडीदार गेला पुढं, आपण चाललो आहे आपल्या स्पीडमध्ये. तुम्हाला सांगितलंच मगाशी आपला प्रॉब्लेम झालेला गाडीचा. की बघा, अशा गाडी आपल्याला निघून पुढं ओव्हरटेक करून जाते. चढ लागला आहे थोडा, ही अशी चालते चढायला गाडी आपली. गिअर आहे पाचवा.
चौथा टाकला आहे आता. चौथ्यामध्ये 32नं 33नं चालते गाडी. अजून पण अडीच येते. सावकाश सावकाश तसंच जायचं आता. तुम्हाला एक बोलायचं आहे भावांनो, आपला जोडीदार जर असला आपल्यासोबत, आपण लाँग लाँग रूटला कुठं बाहेर गेलेलो असलो, आपल्या गाडीला जर काय प्रॉब्लेम झाला तर त्या जोडीदारानं आपल्यासोबत थांबायला पाहिजे का त्याने आपल्याला सोडून निघायला पाहिजे? मगाशी कसं झालं आहे, आपण जेवण बिवण केलं सगळं, तोपर्यंत आपल्यासोबत आहे भाऊ. भाऊला आपल्या गाडीचा प्रॉब्लेम सांगितला, असं असं झालं आहे. भाऊने एका शब्दानं सुद्धा म्हणलं नाही मी येतो तुझ्यासोबत, जाऊ आपण सावकाश. भाऊचा माल आहे टेंभुर्णीतला, तरी पण भाऊ काय केलं आहे, निघून गेला आपल्याला सोडून. सोडा, त्याची गाडी पण आपल्याला सकाळीच खाली होणार आहे आणि आपली पण सकाळीच खाली होणार आहे. पण कसं असतं, सोबत गेलेलं जरा वेगळं असतं. पण ते भाऊ काय आपल्यासोबत चालला नाही, त्याने गेला निघून पुढं. आता अशा माणसांना बोलवून काय उपयोग? जर समजा मागाशी बघितलं तुम्ही काय प्रॉब्लेम झाला होता ते. ते टायर फुटलेला भाऊ तर काय ते वेगळा होता. त्याच्या गाडीचं टायर फुटलं, तो जोडीदार तर आपल्यासोबत चालला. त्याच्या गाडीसाठी आपण थांबलो, त्याला जॅक दिला, चांगला एक तास ते दीड तास गेला त्यासोबत. त्याच्या गाडीला जॅक चढवून सगळं टायर बसवून सगळं ओके करून मग त्यासोबत निघालो आपण. सगळं त्यासोबत शेतकरी असल्यामुळे त्याने गेला निघून पुढं. पण जो भाऊ आपल्यासोबत होता तो एकटा होता, त्याची गाडी पण अंडरलोड होती. 400, 350, 400 लोड असेल त्या गाडीमध्ये. त्याची मेन इंट्राच आहे, पण त्याने आपल्यासोबत थांबायला पाहिजे होतं. कारण कसं आहे, गाडी धंद्यामध्ये एकमेकाला मदत केलेलं चांगलं असतं. पण त्या भावाने आपल्याला थांबलं नाही. आज ना उद्या सापडतं आपल्याला त्याने. आणि मेन गोष्ट, आपण त्याचे पुण्यामधून 2-3 वेळा गाडी ह्याच्या आधी आपण स्वतः लोड करून दिलेली आहे. त्याने मुक्कामाला थांबला होता, आपण त्याला चांगल्यातलं चांगलं भाडं करून दिलेलं आहे स्वतः. पण त्या भाऊने त्याची किंमत ठेवली नाही. काय आता बोलून उपयोग नाही सोडा. चला निघू आपण सावकाश सावकाश. ही चढ लागला आहे, ही अशी चालते आपली गाडी. चला निघू सावकाश सावकाश. आलोय मोहोळ पास करून पुढं. आपली गाडी मोहोळमध्ये खाली झाली. रात्री आपण मोहोळच्या जवळ येऊन झोपलो होतो. सकाळच्यातून उठलो आणि कंपनीमध्ये जाऊन खाली केली गाडी. खाली केलेलं काय दाखवलंच नाही.
तिथले माणसं म्हणले काय व्हिडिओ काय काढू नका म्हणले, त्यामुळे काय दाखवलं नाही. आता चाललो आहे घरी, भेटू चला. हितेश, अतुल, अवधो, तेजा, जेवढा आपला मित्रपरिवार जे आहे का त्यांना एक दाखवायचं आपल्याला. तुमचे गाडीवर टू व्हीलरवर मस्ती भरपूर चालते. मीच आहे, मी तेच आहे, मी एवढी गाडी पळवतो, तेवढी गाडी पळवतो. अरे ही काय उपयोग नाही. गाड्या आम्हाला पण पळवायला येते, पण कसं आहे की तिथल्या तिथं घरी घरातल्या गल्लीतल्या गल्लीत दोघं ते कालवा करू नका तसला. हे असं लॉंग रूट चाला आणि बाहेरचे असे किस्से बघा ॲक्सिडेंटचे कसे आहेत, तेव्हा कुठे कळेल तुम्हाला भावांनो. आता बघा हे व्हिडिओ कसा आहे, कसा झाला ॲक्सिडेंटचा टू व्हीलरचा बघा. ॲक्सिडेंट झाला. आता जस्ट झालेला आहे आपलं महिंद्रा शोरूमजवळ, पाकणीच्या जवळ आल्यावर. ही जोशचा परिणाम आहे. पोरं पोरं दिसलं म्हणजे जोशमध्ये येते ते. हे असं काय ना काय कुठं होतं. गेला ते मोठा गाडीवाला पण गेला आता बाराच्या भावात. ह्याला लागले चांगलं, डिपार्टमेंट आले पोलीस तिथं, लावते चांगलं तुलना आता. त्याला लागलेलं तर काय एवढं चांगलंच ही झाले, त्याचा काय विषय नाही. पण वाचलाय भाऊ, गाडीचा जरा चुरा पण भाऊ तर वाचला. चला आता ह्या ब्लॉगला आपण इथे एंड करू. जातो आपण आता घरी. घरी जाऊन आंघोळ वगैरे करायचे, गाडीच्या कामाचं बघायचं आपल्याला, त्याशिवाय गाडी आपली भरायची नाही आता. चला एंड करू ब्लॉगला. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.